महाबोधी महाविहार ब्राह्मण मुक्त, महाबोधी महाविहार मनवाच्या ताब्यातून मुक्त. कसा होत नाही, कसा होत नाही. मुक्त करा, मुक्त करा.
महाबोधी विहार मुक्त करा, महाबोधी विहार मुक्त करा.
मुक्त करा, मुक्त करा. महाबोधी महाविहार ब्राह्मण ताब्यातून मुक्त
झालेच पाहिजे, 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 झालेच पाहिजे. महाबोधी विहार मुक्त करा, महाबोधी विहार मुक्त करा. विजय असो, विजय असो, विजय असो. मुक्त करा, मुक्त करा. झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बुद्ध धम्माचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, सावित्री माईचा, संविधानाचा, भारतीय राज्यघटनेचा, महाबोधी विहार, महाबोधी विहार मुक्त झालेच पाहिजे, झालेच पाहिजे. भिक्खू संघाचा, भिक्खुनी संघाचा. जय भीम, जय भीम, जय भीम.
महाबोधी महाविहार मनवाच्या ताब्यातून मुक्त. मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा. महाबोधी महाविहार ब्राह्मण ताब्यातून मुक्त. महाबोधी महाविहार मनवाच्या ताब्यातून मुक्त. मुक्त करा, मुक्त करा.
अरे मुक्त करा, मुक्त करा. महाबोधी महाविहार ब्राह्मणाच्या ताब्यातून मुक्त. महाबोधी महाविहार मनुवाद्यांच्या ताब्यातून मुक्त. मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा. महाबोधी महाविहार मनुवाद्यांच्या ताब्यातून मुक्त. महाबोधी महाविहार ब्राह्मणाच्या ताब्यातून मुक्त.
चांगला प्रतिसाद.
करायचा झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
सर्व धार्मिक ट्रस्टमध्ये सर्व त्यांच्या त्यांच्या धर्माचे प्रतिनिधित्व आहेत. प्रत्येकाच्या धर्मामध्ये आपापल्या धर्माचे ट्रस्टी आहेत. मग या बौद्धाच्या ट्रस्टीमध्ये बौद्धाचेच का नाही? भारतीय बौद्ध सभेमध्ये त्याच्या ट्रस्टी का नाही? प्रत्येक धर्माच्या
बाबासाहेब आंबेडकर की
जय,
बाबासाहेब आंबेडकर की
जय,
बाबासाहेब आंबेडकर की
जय. चला चला चला.
सर्व महिला उपासकांनी जे आता नवीन जॉईन होत आहे, आज होत आहे, त्यांनी सुद्धा
जय.
जास्तीत जास्त लोक आहेत, पण त्याच्या सह्या आपण जास्तीत जास्त झाल्या पाहिजेत.
झालेच पाहिजे, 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 झालेच पाहिजे. मुक्त करा, मुक्त करा. झालेच पाहिजे, झालेच पाहिजे. महाबोधी विहार मुक्त करा, महाबोधी विहार मुक्त करा, महाबोधी विहार मुक्त करा.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धांचा
विजय असो, विजय असो. झालेच पाहिजे, झालेच पाहिजे. महाबोधी विहार मुक्त. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धाचा, बुद्ध धम्माचा, पंचशील ध्वजाचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, सावित्रीमाई फुलेंचा, माता रमाईचा, छत्रपती शाहू महाराजांचा महाबोधी विहार मुक्त झालेच पाहिजे, झालेच पाहिजे. महाबोधी विहार मुक्त, महाबोधी विहार मुक्त. तथागत भगवान गौतम बुद्धांचा, बौद्ध धम्माचा, भिक्खू संघाचा, भिक्खुनी संघाचा, उपासक संघाचा, उपासिका संघाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा, माता रमाईचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बुद्ध धम्माचा महाबोधी विहार, महाबोधी विहार मुक्त झालेच पाहिजे, झालेच पाहिजे. महाबोधी विहार मुक्त झाले.
पंचशील झेंडा घेऊन जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे. मूक मोर्चाची सांगता उपविभागीय कार्यालय येथे उपविभाग.
महाबोधी बुद्ध विहार यांच्यावर बामणांनी कब्जा केला बिहारमध्ये. बिहारमधून बामणाचा जो ताबा काढून तो बुद्धाच्या ताब्यात देण्यात याव. एकोणीसशे एकोणपन्नासचा जो कायदा हा रद्द करून यांना हे बौद्धाच्या ताब्यात द्याव. आम्ही डॉक्टर बाबासाहेब पुतळ्याच्या समोरून एस डी ओ कोर्टावर हा मोर्चा नेणार आहोत, धडक मोर्चा. याच्यातून कोण्या पक्षाचा हात नसून आम्ही स्वतंत्र मोर्चा सगळं बौद्ध बांधव घेऊन मिळून हा बाबासाहेबाचा जो कारवाई आहे हा एस डी ओ कोर्टापर्यंत नेणार आहोत. आणि याच्यात कोण्या पक्षाचा हस्ताक्षर नाही राहणार आहे, कारण का सगळे बौद्ध बांधव उद्या धरणे आंदोलन करू, मोर्चे काढू, पण तरी आम्ही न्याय मिळवून देणार आहोत, अशी आमची विनंती आहे सरकारले. गव्हर्नमेंटने जर दखल नाही घेतली, पंतप्रधान मोदी साहेबाले, पंतप्रधान बिहारचे मुख्यमंत्री आपले नितीश कुमार यांना आम्ही विनंती करतो का हा जो बौद्धाचा ताबा बौद्धाच्या ताब्यात द्यावा. आमचा पर समाजासमोर कोणताही वाद नाही, कोणत्या समाजासंग नाही. आमचा वाद आहे फक्त आमचं बुद्ध विहार मुक्त करावं. बुद्ध विहार मुक्त करो, मुक्त करो, बुद्धगया मुक्त करो. आमचं म्हणणं एवढंच आहे, दुसरं आमचं म्हणणं काहीच नाही आहे. आम्हाला फक्त न्याय पाहिजे, न्याय भेटला पाहिजे, आमची अशी एवढी विनंती आहे. आणि जय भीम. सर्वत्र बौद्ध बांधवांनी तालुक्यातून सगळे बौद्ध बांधवांनी बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्यापासून हा मोर्चा एकोटा नेण्यात येईल. सर्वत्र गावकरी आणि गावचे बौद्ध, पुऱ्या गावगाई आसपासचे खेडे सगळ्यांनी मोर्चा आणि पंचशीलचे झेंडे बॅनर लावून सगळ्या एस डी ओ कोर्ट शांततेच्या मार्गाने मोर्चा घेऊन जाण्यात यावं अशी मी त्यांना विनंती करतो.